यश पायाशी लोळण घेईल. गुप्तपणे करा ही 15 कामे. टिप्स नंबर 1. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवा. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडथळे येणार नाही. टिप्स नंबर 2. सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यावे. त्यामुळे आपल्याला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती, लक्ष्मीचा वास आहे. टिप्स नंबर 3. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या समोर पिठाने बनविलेला पंचमुखी दीपक लावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीपणे पार पडेल. टिप्स नंबर 4. रोज सकाळी उठल्यानंतर पूजा आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्याला कामामध्ये विजय प्राप्त होते. टिप्स नंबर 5. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. टिप्स नंबर 6. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या घालावेत. या उपायाने देखील आपले काम पूर्ण होतात. टिप्स नंबर 7. कोणत्याही महत्त्वाचे किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना आपल्याला असे वाटत असेल की कामामध्ये कोणते अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. टिप्स नंबर 8. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि तेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करा. टिप्स नंबर 9. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दूध आणि अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान अर्पण करावे आणि जल अर्पण करावे. टिप्स नंबर 10. सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्या. टिप्स नंबर 11. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये. पैसे हा पैशाकडे जातो असे शास्त्रोक्त सत्य आहे.
टिप्स नंबर 12. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात ठेवून जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्याला कामामध्ये येणारे अडचण दूर होतील. टिप्स नंबर 13. रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. टिप्स नंबर 14. रोज भगवंताचे पारायण नक्की करा, बुद्धीला नवीन चालना मिळेल. टिप्स नंबर 15. वरील कोणतेही उपाय.